नमस्कार, Sawant Realty सिंधुदुर्गाच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. कुडाळ मालवण रोडजवळ निसर्गाच्या सानिध्यात स्वतःचा बंगलो शोधताय का? राहण्यासाठी तसेच गुंतवणुकीसाठी एकदम योग्य अशी खास प्रॉपर्टी आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ही प्रॉपर्टी आहे कुडाळ मालवण मुख्य रस्त्याच्या अगदी जवळ, चार गुंठे नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट व प्लॉटवर एक सुंदर आठशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगलोसुद्धा उपलब्ध आहे. या संपूर्ण प्रॉपर्टीला सभोवताली मजबूत चिरेबंदी कुंपणसुद्धा केलेले आहे. प्रवेशद्वारासमोर भक्कम लोखंडी गेट आणि खास आकर्षण म्हणजे बंगलोसमोर प्रशस्त वरांडासुद्धा आहे, ज्यामध्ये तुम्ही सकाळची चहा, संध्याकाळची निवांत वेळ आणि निसर्गाचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी उत्तम आहे. या बंगलोच्या सभोवताली भरपूर हिरवळ आहे. इथे तुम्हाला पाहायला मिळतील आंब्याची झाडं, फणस, चिकू आणि पोफळीची झाडं. निसर्गप्रेमींसाठी एकदम शांत आणि आरोग्यदायी वातावरण. या बंगलोमध्ये आहे प्रशस्त हॉल, सोयीस्कर किचन, आरामदायी बेडरूम, टॉयलेट व बाथरूम. राहण्यासाठी पूर्णपणे तयार आणि नीटनेटकी रचना. राहण्यासाठी पूर्णपणे तयार आणि नीटनेटकी रचना. रेल्वे स्टेशनजवळ, बस स्टॉप जवळच. जर या बंगलोमध्ये तुम्हाला भाडेकरू ठेवायचं असल्यास भाडेकरूंसाठी हॉल, किचन, टॉयलेट, बाथरूमसह स्वतंत्र रूमची व्यवस्था आहे. अधिक माहिती किंवा साईट व्हिजिटसाठी Sawant Realty सिंधुदुर्गला त्वरित संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.